1,21,000.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला 15 जून रोजीचा अन्वर शेठ यांचा दावणीचा एक भाग अगोदर दाखवलेला आहे. हा भाग 2 आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, एकदम जबरदस्त असा सौदा झालेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मागू द्या,
95ला जाऊ द्या.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो, काही हरकत नाही. दादा 95,000ला मागितलेले किती?
95ला मागितले नाही.
एकदा सांगे.
हो हा, मी मागितलं.
तिकडे घे, तिकडे घे, तिकडे घे.
नाही देते ते पेटीला नाही, गाला नाही देते.
हे काय दिले रे गावरानी? आता एक एकला दिले बघा, 1,01,000.
मोबाईल हो का शेट, जाऊ मोबाईल दाखवा मोबाईल.
पाच बा
हो शेट द्या, जाऊ द्या.
दादा, तुमचं मन मोकळं असेल, मन मोकळं.
नांदेडहून आला तुमचं युट्यूबला बघूनच.
नांदेडून माझ्या नावावर आलेले आहे तुम्ही, तर तुम्हाला गोरे देणार, फक्त व्यवस्थित मागा.
हा मागितलं, रात्रपासून लावला आम्हाला
जाऊ द्या, ते लांबचे
पण बाधिक चलना पडेगा, नहीं मिलते ना, बाधिक चलना पड़ेगा, गाड़ी होने की जगह पर है ना.
याच्यावर इच्छा नाही. हा.
बाधित नाही. कितने लेने का?
तुमच्यासाठी एवढी बार आलो आम्ही, अजून येणार.
असं
कितने लेने के भी फायनल कितने लेने के काही?
तुमच्यासाठी एवढी बार येऊन बघूनच नेणार.
असं नांदेड परवडीने आलेले आहे, 95,000ला मागताय.
अरे वा,
मुलांनी किती सांगितलं त्यांना?
1.15 सांगून दे.
1.15 सांगून दिले.
तुम्ही सांगून
बरं 1.15 सांगायचे. बरं तुम्ही आले ना नावावर, 1,11,000.
एक आकडा एक सांगू आपण सोडून देऊ, एक आकडा सोडून देऊ.
नाही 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 नाही
ये एक आकडा 1,01,000 द्या टोकाच्या
बरं त्यांना सांगू दे.
नाही नाही
बरं 1.5 ला.
फक्त बस. नाही नाही नाही, आता ताप मारा फक्त बस शेट जा.
नाही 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 काहीच नाही. आम्ही तुमच्या नावासाठी आलेलो आहे, फिरून बघून आलेले आहो आम्ही.
अरे बेटा, अरे बेऊ नका तुम्ही.
गाडीला 6,000चं तेल घालून आलो, कारपी घेऊन आलेला आहो. मी बैल घ्यायसाठी तुझ्या नावावर आलेला आहो दादा.
नावावर येईल ना.
दोन
मागितले आम्हाला द्यायचं असलं दे, वस्तू चांगली आहे म्हणून घ्यायला
हो 10 लाखची गाडी बी आणली कोणी पाहत नाही, ये जोडीला पाहणार आहे.
ए पुढे घेऊन मागं घे.
बोला पुढे.
चांगला आहे म्हणून घ्यायला आम्ही.
हे मागं.
तर जोडची क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो, एक नंबर चमकते घोड्यासारखी. जसं घोडाचे व्हाईट घोड्याला आपण नुकरा बोलतो मित्रांनो, सेम तशी.
350 किलोमीटर गाव आहे आमचं, जायला 20,000 रुपये भाडं लागतंय.
हो का
बरोबर बरोबर.
2 मिनिटं दादा, त्यांची नोट आहे तोपर्यंत दुसऱ्याची नोट नाही.
या टोका शेट जाऊ
तुम्ही नावावर आले ना, जाऊ द्या, 1.11 बी जाऊ द्या.
पैसे त्यांचे रोकडे बी हो. ते फक्त शब्द
बरं ये पाहू दे ना, युट्यूब आला ना पाहू दे ना, इकडून लांबून आले द्या हातावर हात घ्या, चला द्यायचे त्यांना गोरे.
एक शब्द फक्त हे शब्द झाला ते 1.11, हा 1.11 आणि 1.15 सगळे कुठे 1,01,000 रुपये
अरे तिकडे असं ना तू.
नाही नाही नाही, ठोक नका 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 नका.
टोका शब्द.
1,21,000, 1,21,000.
या दादा इकडे या.
अहो गोरे कोणी माल सांगितलं मग सांगा दादा.
तसं काही नाही, तुम्हाला पटले तर न्या, तुम्हाला पटले तर न्या, नेऊ नका.
तुमची नोट परत देऊ का?
तसं काही बज इकडे नाव सांगा तुम्ही.
नाही नाव सांगलं तर बी नाही ना, काय बी नाही. आम्ही मागताव नेताव, पैसे देताव नेताव. 90,000 पहिले होत, आता जास्त नाही.
बरं 1.5 लाखाला,
ते काय बी म्हणत बसा, आम्हाला म्हणायचं नाही, बोलायचं नाही.
1.5 लाखाला.
90,000 दिवस कॅश घेऊन जाऊ. तुमचं तुमच्या जवळ राहू द्या, आमचं आमच्या जवळ राहू द्या. आमचा काही व्यवहार तसा हे असं नाही. तुमच्या युट्यूबला बघूनच, बैल बघूनच तुमच्या दावणीवर आलो.
मला नाही पटते का?
नाही पण
अरे थांब थांब थांब, नको रे, जाऊ नको तू वापस रे, वापस नको जाऊ तू त्यांना, सारखा बाजूला हो जरा.
मग आता ते
90,000 कॅश देऊन टेबल कॅश दाखले घेऊन घेऊन जाऊ भरून.
दाखला बी करून देऊ, सगळं करून देऊ.
20,000 रुपये लागते आम्हाला भाडं.
अरे माल बी ना 1.5 लाख.
2 मिनिटं ऐकून घ्या. 1,01,000ची थाप मारलेली मी एकदा म्हणत होतो, आता ते म्हणता 90 देणार आहे. मग हे कसं आहे, यांनी शिजवलं, आता दुसरा खाणार आहे.
हो जा.
नाही नाही, 2 मिनिटं ऐका माझं, मी समजूता घालतो.
हो हो
माझं असं आहे, पैशाला पाहत नाही, पैशाला पाहत नाही.
खायचं नाही.
तुमची नोट आहे, सर्वांनी ऐकलेले, तुमचं शिजेल दुसरा घेईल. 2 मिनिटं ऐकून घ्या, तुम्हीच घ्या.
हो
मी 1.15 1.10 सांगत होतो, पण सर्वांचं म्हणणं आहे एक एकला देऊन टाका.
अरे हो ओढणार इकडे गोरे ओढणार रे, गोरे आकार गोरे आकार.
तुम्ही 2 मिनिटं ऐकून घ्या, ऐकून दुसरे गोरे घेऊन टाकतील, गिरेक लागला की.
घेऊ द्या, घेऊ द्या, घेऊ द्या. दुसऱ्या नाही खात, मन समाधान आहे. बाळूमामाच्या मंदिरात बैल चालेल.
बाळू मामाच्या मंदिरात चालले ना, बरोबर.
हा
1,01,000चा व्यवहार आहे.
90चा आहे आपला, 90चा आहे. बाकीच्याला बाकीचं वरच्या वर घेऊन जाऊ जा. आपला 90चा आहे.
चल चला भाऊ, चला चला दादा, हो जा. देऊन टाका हो. या हो.
घेतलं घेतलं.
हा हा फायनल देऊन टाका हो.
90चा आपला, 90चा आपला फायनल. हा घेतलं 90चा आपला.
अरे उधर कभी नहीं टिफिन
हे कुणाला काय तोटा करे.
इधर क्या तुमको 2 मिनिट सुन ले, गडबड मत करू. बाळू मामाच्या पालखी चालले. दादा 2 मिनिटं ऐकून घ्या. साप मारली नोट मान्य आहे का तुम्हाला? 2 मिनिटं ऐकिल्या, 1.5 लाखाला बी नाही, पण तुम्ही लांबचे वरचे 1000 रुपये कमी द्या प्रेमाने.
एक रुपयावर दिना. 90चा म्हणजे 90चा. 101 फूट राम मंदिर बांधलेला माणूस आम्ही, काय लहान माणूस नाही.
वाटर पुढे जाऊ त्यांना अशी मोकळे हळूहळू
दी वाटलं दे, नाही तर कुणालाही दे.
तो घेईल. हळूहळू या पुढे या.
बस बस बस, राहू दे राहू दे राहू दे.
वासरं बी ते.
या इकडे द्या नोट. शेट इकडे नोट घेऊ या.
सर्वांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे, व्यवहार झालेला आहे. 1,01,000ला थाप मारली होती. तुम्हाला मान्य आहे का 1,01,000ला?
95,000.
नाही मान्य आहे का बोला फक्त, बाकीचं बोलू नका. मग कसं असतं शेवटी ते कोणी शिजवलं ते चांगल्या कामाला झालं, त्याच्यामुळे 1,11,000 सांगितले होते.
आम्ही तर 95लाच मागितलं.
नाही कोणी बी घ्या 1,01,000ला.
तुम्ही बी सकाळचे मागू राहिले, तुम्ही सकाळी दोनदा फिरून परत गेले.
आहे का मान्य? 1,01,000ला थाप मारली होती, आता म्हणता 5,000 कमी करा. कमी द्यायचेच नाही आपल्याला मग.
पेटी फोडायची नाही त्यांची.
हा वरचे 1000 रुपये कमी देता का?
हा वर जे बोला त्यांना वासरं भेटतील.
हा हे घ्या तुमची नोट, घे पुढे घे घे.
पेटी नाही फोडायची.
सर का
चला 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 चला.
आता बैल चला रे. आपले काय राहत नाही बाळू. आपल्याला म्हणजे लेस 1 लाख 22 50,000.
याला तर आम्ही थोडी
50-50 रुपये.
95,000ला मागता, 1,01,000ची थाप झाल्यानंतर
95. बरोबर.
मागू द्या, कमी मागणारच घेतो आपण.
बरोबर.
1.5 लाख नाही सांगत, पण घेणार बी ते. जाऊ द्या, चांगल्या कामाला चालले बा, जाऊ द्या. कशाला तोडता तुम्ही? मी 2 मिनिट ऐका,
ते आम्ही उलट शिकेल नाही आम्हाला.
मी काय म्हणतो, 2 मिनिट ऐका. मी असा व्यापारी आहे, मी गिऱ्हाईका जाऊ येतो. मी समोरच्या माणसाची इज्जत करतो. तुम्ही लांबून आले ना, वरचे 1000 रुपये कमी द्या, जाऊ द्या, बाकीचा विषय सोडा.
भरपूर मागितले ना आम्ही तर.
भरपूर आम्ही मागितले, 90ला मागितले, 90ला घेऊन जाणार आम्ही.
अरे 90ला आणि 95ला घ्यायला नाही,
1 रुपया ते आम्हाला ते काही सांगू नका. आणि आम्हाला काही ते बोलायची बार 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 आम्हाला आदत नाही.
90ला
आम्ही तिथून तुमच्या ह्याच्यावर आलते, आम्ही बघायला बाजारचं बघले, घेतले 90ला घेतले
घेऊन टाका हो. बरं घेऊन टाका हो. घेऊन टाका हो. घेऊन टाका,
जाऊ द्या, 1000 वरी करा, जाऊ द्या.
घेतले घेतले.
घेऊन टाका. द्या नोट, द्या
एक वरी घ्या,
91.
नोट द्या.
एक
थांबा, नोट तर द्या, मला कळाल ना. 500ची द्या हो.
500चेच घ्या हो पैसेच काय तुम्ही तेवढं सांगा.
बस राहू दे, राहू दे,
कुठे गेले हो का?
बरं वरचे 1000 कमी देता का?
1000 वरी म्हणलं.
बरं किती रुपयाला घेता?
91, 91ला ठोकत असलो ठोका आता, जाऊ द्या.
फायनल. नाही तर तुमचा नाद सोडून आम्ही तिकडे जाऊ.
जा ना.
हा दुसरीकडे हो. हो
वा वा, एकदम चहा पाणी नाश्ता तसं काही नाही.
एकदम
तिकडे जा तुम्ही. माल माझ्याकडे 80ला बी जोडे, 70ला बी आहे.
हो.
दाखव का?
ते घेत नाही आम्ही, फुकट बी दिलं तर घेत नाही, घेत नाही.
70ला बी आहे.
माल तर मालच घेता.
माल तो माल घेताना इकडे हा, तो आहे का?
हा.
हा, हा, एकटा 60,000ला मागता.
हा, बघा माल माल.
2 मिनिटं ऐकून घ्या.
60ला मागाय नाही.
तुम्ही लांबचे आहेत, त्याच्यामुळे तुमच्या विनंत्या करतोय मी.
हो, आम्ही बी तुम्हाला विनंती करूनच मागतो.
तुम्ही लांबचे म्हणून विनंत्या करतोय तुमच्या. तुम्ही काय बोलले? देवाच्या कामाला चालले, बरोबर?
हो, देवाच्याच कामाला चालू.
अरे इकडे होईना असं आडा धरणार आहे. बस. नाही ते काय दाखवू राहिले?
दाखवू राहिले भाऊ, ते काय दाखवू राहिले काय माहिती. ते पालखी दाखवू राहिले का?
माझ्याकडे जोडी आहे, संपूर्णपणे आहे, बैल आहे, बाळूमामाच्या मंदिरावर आहे.
मग दादा, तुम्हाला कशी वस्तू पाहिजे आम्हाला माहिती आहे ना. तुम्हाला कशी वस्तू लागते ते माहिती आहे.
काढले पण सोन्याच्या अंगठ्या काढला ना तुम्ही.
ए, ए, ते दुसरे दोन गोरे सोडून आण रे. एक एक जण सोडून आणा. सुन्या, ते सेवा तेरे हात मेले. जा दुसरे दोन छोड के ला उधर से. जा एक नंबर के दोनों. हा, एक नंबर केला.
सेम.
राम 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 राम.
हो शेठ, बघा.
माग बघा बाबा, माग बघा.
हे? दादा, तुम्ही हे मागता ना 90ला आणि 91ला. हे बघा, येऊन आले 70ला घ्या. आण रे इकडे रे.
ते फुकट नेणार आम्ही.
ही रांगा 70ला घ्या, 65ला घ्या.
50ला नेणार ते, 40ला नेणार ते.
आता सोन्याच्या अंगठ्या काढता तुम्ही, दाम चांदीचा लावताय, कसं होणार आहे?
तुमची बी इच्छा द्यायची, त्यांची बी घ्यायची इच्छा आहे.
हा,
सोन्याच्या अंगठ्याला सोन्याचा भाव द्यावा लागेल ना.
चांदीचा नाही माहित, सोन्याचाच दाम लावलाय रे भैया, सोन्याचाच दाम आहे.
जाऊ कुठे
याच्यावर ताप मारतो मी, हे देतो तुम्हाला.
हो हो, त्यांना बी पसंत आहे, तुम्हाला बी द्यायचं आहे. करा यावर. एक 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 लावीन 95,000.
अरे 1,01,000 सांगितलं त्यांनी पहिले, आणि असं उलट.
हा, जाऊ द्या, जाऊ द्या आता, जाऊ जाऊ द्या, जाऊ द्या.
ते काय बी ठोकली बस.
1,01,000, 5,000 कमी केले.
5,000 कमी केले बाळूमामाच्या.
देवाच्या कामाला चालले, चांगल्या कामाला. आणि ते म्हणतात दादा 20,000ची गाडी केलेली आहे, 95लाच दिले.
हा, 20,000ची गाडी केलेली,
जाऊ द्या, बाकीचं पैशाचं जाऊ द्या. या इकडे हो.
95,000लाच दिले मित्रांनो.
जाऊ द्या, खुश आहे ना आता?
आता खुश राहतील ना ते, 5,000 वाचले त्यांचे वाले.
जाऊ दे, पैशाला किंमत नाही.
जरा तुम्ही जरा
माणसं नावावर आले ना, माणसं जोडायला लई टाइम लागतो, मोडायला टाइम लागत नाही.
झाला का शेठ व्यवहार?
काय माणसं जोडायला लई टाइम लागतो, मोडायला टाइम लागत नाही.
हा,
आमचा बी घ्या.
हे परभणी येऊन आपल्या नावावर आलेले,
नांदेड, नांदेड, नांदेड.
हो हो, नांदेड परभणी.
नांदेड परभणी येऊन आलेले, वापस नाही.
हो,
1,01,000चा सौदा झाला. ते म्हणतात शेठ आम्ही देणार नाही. 5,000 कमी घेतले, 95ला दिले फक्त.
95 देऊन टाकले.
दादा खुश आहे ना आता?
हा, इकडे घ्या.
नाव सांग.
नाव सांगा आपलं.
अंबादास मोतीराम सुरनर, राहणार घोटका, नांदेड जिल्हा, लवा तालुका.
असं आहे का? हा हा.
हो उषा, यांचा बी घे रे.
या गावापासून बैल न्यायला आलो.
बैल कुठं चालले?
घोटका,
वटका देवाच्या कामाला.
नांदेड जिल्ह्यामध्ये माळेगाव यात्रा.
माळेगाव, माळेगाव, घोड्याचं माळेगाव.
नाही, नांदेड
नांदेड बरोबर.
नांदेड मध्येच.
नांदेड मध्ये, नांदेड.
माळेगाव यात्रा, माळेगाव यात्रा.
माळेगाव यात्रेनिमित्त घेतलेल्या त्यांनी देवाच्या यात्रेला आपण त्यांनी आपल्या नावावर आलेले.
स्पेशल बाळूमामाच्या रथाला चालेल.
6,000 कमी नाही दिले त्यांना.
स्पेशल बाळू मामाच्या रथाला चाललेले.
रथाला चाललेले.
त्याच्यामधील 5,000 कमी का असेल, पैशाची किंमत नाही.
6,000 हे यांचं नाव घ्या रे भूषण.
फक्त माणसं तुटले पाहिजे, माणसं तुटले पाहिजे
हो ना, आपलं नाव सांगा.
रामेश्वर रावसाहेब सुरनर.
नाही आणि व्यवहार झालाच पाहिजे.
रावसाहेब सुरनर.
हा, कशी वाटली जोडी?
चला विकास पाटील, घ्या पैसे मोजून घ्या, बाजूला घ्या आणि पैसे मोजून घ्या.
चांगली आहे.
हा, शेटचा व्यवहार कसा आहे?
घ्या त्यांच्याकडं.
चांगला आहे, चांगला चांगला यावर माणसं बी चांगले बिचारे लांबचे.
चांगला आहे. जाऊ द्या, 6,000ची काय
चला घ्या तिकडं.
लांबून आले, 6,000 तोटे दिले.
बांधरे तिकडे.